नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीचे एक्झामचे शेड्यूल जाहीर झालेलं आहे, वेळापत्रक जाहीर झालेलं आहे आणि बघू शकता, ऑफिशियल हे परिपत्रक आहे, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड बघू शकता. आणि कोणत्या कोणत्या परीक्षेच्या परीक्षेचे तारीख जाहीर झाली आहे ते बघूया. तर बघा, ए एल पी म्हणजे असिस्टंट लोको पायलटची तारीख जाहीर झालेली आहे पंचवीस अकरा दोन हजार चोवीस ते एकोणतीस अकरा दोन हजार चोवीसपर्यंत तुमची परीक्षा होणार आहे, सी बी टी वन. त्यानंतर R P F S I म्हणजे Railway Protection Force Sub Inspector, ज्याला आपण पी एस आय म्हणतो आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्याची तारीख जाहीर झालेली आहे दोन बारा दोन हजार चोवीस ते पाच बारा दोन हजार चोवीस. त्यानंतर टेक्निशियन जे बारावी सायन्सवर असतं आणि I T I main म्हणजे याच्यामध्ये मागितली जाते ती परीक्षा ती आहे सोळा बारा दोन हजार चोवीस ते सव्वीस बारा दोन हजार चोवीस. त्यानंतर जे ई ज्युनियर इंजिनियरसाठी सहा बारा दोन हजार चोवीस ते तेरा बारा दोन हजार चोवीस अशा चार परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर सर्वांनी या परीक्षेची तयारी करा, कारण की सेंट्रल गव्हर्मेंटचा हा जॉब आहे आणि चांगल्या प्रकारे याच्यासाठी पेमेंट असतं. आपल्याला माहितीच आहे की आता जे बोनस जाहीर झालेला आहे, रेल्वेने एकमात्र जाहीर केलेलं आहे, ते म्हणजे अठ्ठ्याहत्तर दिवसाचा फक्त बोनस दिलेला आहे. तर बघा, ही सगळ्यात चांगली फोर्सनंतर जी सुविधा देणारी जे गव्हर्मेंटची नोकरी असते ती आहे रेल्वे. तर रेल्वेमध्ये जाण्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राने प्रयत्न करा. महाराष्ट्रातले विद्यार्थी सेंट्रलच्या तयारीत खूप मागे पडलेले आहेत, तर यासाठी सर्वांनी दिवस रात्र अभ्यास करा. धन्यवाद.